आज आपण इथे Sitafal Basundi करायला घेणार आहोत आणि आता सध्या सीताफळांचा सीझन चालू पण आहे, त्यामुळे अगदी ताजे रसरशीत असे आपल्याला इथे सीताफळ छानपैकी मिळतात. आणि सध्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारही चालू आहेत. अगदी ह्या प्रसन्न वातावरणात अगदी धुपांचा अगरबत्तीचा वास अगदी छान ह्या प्रसन्न वातावरणात श्री महालक्ष्मीसाठी आपण खास सीताफळ बासुंदीचा नैवेद्य दाखवणार आहोत. त्याआधी तुमचं Jyoti's Kitchen मध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला मग आज आपण सीताफळ बासुंदी करायला घेऊया. अगदी दाटसर अशी घट्ट अशी आवडीने मस्तपैकी अगदी टेस्टी अप्रतिम आपण अशी इथे सीताफळ बासुंदी करायला घेणार आहोत. मध्यम आचेवरती एक स्टीलचं भांडं ठेवून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. खाली दूध लागू नये म्हणून तर आपण त्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. भांडं पूर्णपणे गरम करून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला इथे 1 लिटर फुल क्रीमवालं दूध ओतून घ्यायचं आहे. 1 लिटरच्या प्रमाणात आपण इथे दूध घेतलेलं आहे. दुधाला जशी जशी उकळी येईल तस तसं आपल्याला एकसारखे ढवळून घ्यायचं आहे. पूर्णपणे दुधाची साय तयार होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला एकसारखे ढवळत राहायचं आहे. म्हणजे आपली प्रथम रबडी जी किंवा बासुंदी जी तयार करतो ती व्यवस्थित अगदी दाट घट्टसर होते. प्रथम आपण इथे रबडी किंवा बासुंदी पण आपण त्याला बोलतो. इथे पिकलेली अगदी तयार झालेले आपण 2 सीताफळ घेतलेले आहेत. वजनी इथे अर्धा किलो भरलेले आहेत. पूर्ण अगदी सीताफळ दोन्हीही व्यवस्थित पिकलेले आहेत. इथे आता आपल्याला सीताफळ हातानेच थोडा 2 भाग करून चमच्याने आपल्याला इथे सीताफळचा गर काढून घ्यायचा आहे एका भांड्यात. काढताना अगदी पूर्ण अगदी आपल्याला हलक्या हातानेच काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपला इथे व्यवस्थित गर निघेल अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत.
इथे दोन्ही सीताफळांचा आपण गर काढून घेणार आहोत. पूर्णपणे व्यवस्थित सगळा गर निघेल अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. फक्त साळीचा भाग आपण साईडला करून ठेवणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपण पूर्णपणे असं व्यवस्थित गर काढून घेतलेला आहे. इथे आपण दोन्ही सीताफळांचा गर काढून घेतलेला आहे. आता चॉपरमध्ये आपल्याला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे बियांसकट आणि आपल्याला इथे ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी थोड्याशा हलक्या हाताने आपल्याला फक्त इथे ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका झाऱ्यातून आपल्याला बी साईडला करायचं आहे आणि गर साईडला करायचं. थोडं थोडं आपण झाऱ्यामध्ये घेऊन चमच्याच्या साहाय्याने आपण गर काढून घ्यायचा आहे आणि बी पण काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपण सीताफळाचा जो गर आहे तो पूर्णपणे आपण झाऱ्याने आणि चमच्याने असं काढून घेणार आहोत आणि बियांचा जो भाग आहे तो आपण पूर्णपणे काढून टाकणार आहोत. आता एका भांड्यात आपण बिया काढून टाकूया. अशा सगळ्या आपण गरामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. वरचा जो जाडसर भाग आहे तो पण आपण भांड्यात काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळा गर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सीताफळाचा जो दोन्ही सीताफळांचा जो गर आहे पूर्णपणे झाऱ्याने व्यवस्थित आपण गाळून घेतलेला आहे आणि बी काढून टाकलेला आहे. दूध आपल्याला 1 लिटरचं अर्धा लिटर करून घ्यायचं आहे. दूध व्यवस्थित आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण गर काढून घेतलेला आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला इथे दूध आटवून घ्यायचं आहे. थोडंफार दूध आटवल्यानंतर थोडे केशर घालून घेतलेलं आहे. केशरनी ना आपल्या इथे दुधाला कलर पण अगदी छान येतो, म्हणून आपण इथे थोडं केशर घालून एकसारखे ढवळून घेऊया.
इथे मिल्कमेड घेतलेलं आहे नेस्लेचं, 200 ग्रॅम आपण इथे मिल्कमेड घेणार आहोत. इथे फक्त आपल्याला 200 ग्रॅमच मिल्कमेड एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. 1 लिटर दुधामधलं आपण पाव लिटर दूध कमी केल्यानंतर इथे मिल्कमेड आपण घालून घेणार आहोत. मिल्कमेडने बासुंदीला जो आपला अगदी दाटसरपणा आणि घट्टपणा अगदी चांगला व्यवस्थित येतो आणि बासुंदी पण अगदी चवीला छान लागते. त्यामुळे प्रथम आपण पहिल्यांदा बासुंदी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे मिल्कमेडचा उपयोग करणार आहोत. मिल्कमेड घातल्यानंतर आपल्याला एकसारखे ढवळून घ्यायचं आहे. मिल्कमेड पण घातल्यानंतर आपण एकसारखे ढवळून परत पुन्हा आपण थोडेफार दूध आणखी आटवून घेतलेलं आहे. आटवल्यानंतर आपल्याला इथे आता इथे आपल्याला 150 ग्रॅम साखर घालून घ्यायची आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण इथे मिल्कमेडमध्ये पण साखर आहे, त्यामुळे मी इथे 150 ग्रॅमच साखर घातलेली आहे. आणि 1 लिटरचं आपण इथे अर्धा लिटर दूध केलेलं आहे. आता इथे आपल्या बासुंदीला घट्टपणा आल्यानंतर आपण इथे बदाम घालून घेतलेले आहेत. साखर घातल्यानंतर आपल्याला थोडं आणखी आपलं इथे साखरेला पाणी सुटतं ते पण आपण व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे. त्यानंतरच आपण बदाम घातलेले आहेत. बदाम बारीक करून घातल्यानंतर आपल्याला इथे काजूगर पण बारीक करून घालून घ्यायचं आहे. एकसारखे आपल्याला इथे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मध्यम आचेवरती आपल्याला जेमतेम 4 ते 5 मिनटं परत पुन्हा आपल्याला दूध चांगले आणखी उकळून घ्यायचं आहे. थोडासा दाटसरपणा येईपर्यंत आपण इथे उकळून घेतलेला आहे. परत पुन्हा आपण पिस्त्याचे पण बारीक कापा घालून घेतलेले आहेत. एकसारखे परत पुन्हा आपण मिश्रण एकत्रित करून थोडं अजून 2 ते 3 मिनटं आणखी परत मध्यम आचेवरती चांगली उकळी काढून घेणार आहोत. आता इथे आपल्या बासुंदीला अगदी छानपैकी घट्टपणा दाटपणा आलेला आहे. इथे आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर घातल्यानंतर आपण एकत्रित मिश्रण एकसारखे ढवळून घेऊया. छान अगदी मस्तपैकी अगदी सगळीकडे आपल्या बासुंदीचा खमंगपणा छान सुंदर असा वास पसरलेला आहे. आणि बासुंदी पण आपली इथे छान अगदी घट्ट दाटसर तयार होत आलेली आहे.
इथे आपली पूर्णपणे उकळी आल्यानंतर आता आपण गॅस घालून घेणार आहोत. पूर्णपणे आपली इथे बासुंदी तयार झालेली आहे. जशी पाहिजे तशी आपली इथे बासुंदीची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. गॅस घालून आपण इथे पूर्णपणे थंड करत ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण एका भांड्यात काढून घेतलेली आहे. प्रथम आपण इथे बासुंदी तयार करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला सीताफळाचा गर घालून घ्यायचा आहे. सीताफळाचा गर 5-6 चमचे घालू शकतो आपण इथे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. इथे मी 6 चमचा सीताफळाचा गर घालून घेणार आहे. घातल्यानंतर पूर्ण मिश्रण एकत्रित ढवळून घेणार आहे. आता इथे आपली पूर्णपणे Sitafal Basundi तयार झालेली आहे. आता थंड होण्यासाठी आपण 1 तास फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता थंड झाल्यानंतर आपण एका भांड्यात काढून घेऊया. जशी पाहिजे तशी आपली इथे सीताफळची बासुंदी तयार झालेली आहे. अगदी घट्ट दाटसर अशी आपली इथे सीताफळ बासुंदी तयार झालेली आहे. छान आपली इथे चवीने अगदी चवदार अशी आपली इथे जशी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आपली इथे बासुंदी तयार, बासुंदीला जशी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे आणि पूर्ण आपली सीताफळ बासुंदी तयार झालेली आहे. एखादा जर ताटाला आपला गोड जर स्वीट काहीतरी लावायचं असेल तर तुम्ही सीताफळची बासुंदी सीताफळच्या सीझनमध्ये करून लावू शकता. आता इथे बारीक चिरलेले आपण पिस्ता घालून घेऊया.
पिस्ता बारीक केलेला आपण घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. इथे मी थोडाच घालून घेतलेला आहे. आता इथे पूर्ण आपली Sitafal Basundi तयार झालेली आहे. प्लीज माझ्या Jyoti's Kitchen यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.